काय सांगाल?
मी परवाच मुंबई येथे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, या जे हिंगोली जिल्ह्याचे खासदार हेमंत पाटील साहेब, संपर्क प्रमुख आनंद जाधव साहेब आणि आमच्या उत्तरचे कार्यसम्राट सर्वसामान्याचे नेते बालाजी भाऊ कल्याणकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आणि अतिशय सर्वांची, आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की मुख्यमंत्री साहेबांचं जे तळागाळातील लोकांपर्यंत जे काम करण्याची पद्धत आहे, त्या कामावरच मी प्रभावित होऊन माझ्या सर्व असंख्य कार्यकर्त्यासहित मी आज शिवसेनेमध्ये बालाजी भाऊ कल्याणकर, हेमंत दादा पाटील, आनंद जाधव साहेब आणि यांच्या सर्व नेतृत्वाखाली प्रवेश केलेला आहे. निश्चितच पक्षवाढीसाठी 6 टर्म लोकप्रतिनिधी असल्याचा माझ्या कुटुंबातल्या सदस्य मला अनुभव असल्यामुळे निश्चितच 100% पक्षवाढीसाठी आम्ही काम करू. नांदेड महानगरपालिकेची निवडणूक असो वा इतर मुख्यमंत्री साहेब, हेमंत भाऊ, बालाजी भाऊ, आनंद जाधव साहेब कोणती जबाबदारी देतील ती अतिशय योग्य रीतीने पार पाडण्यासाठी मी आपणास वचन देतो.
काय कारण होतं काँग्रेस पक्ष सोडण्याचा आणि शिंदे गटात प्रवेश करण्याचा? आपण अनेक वर्षापासून आपण काँग्रेसमध्ये सक्रिय आहेत आणि त्यानंतर आपण असा का वेळ आली?
थोडी नाराजी होती. 6 टर्म लोकप्रतिनिधी झाल्याच्या नंतर जुना कार्यकर्ता म्हणून मी पक्षात काम करत होतो, पण नवीन आलेल्या पोरक्या कार्यकर्त्यांना, एक टर्म निवडून आलेल्या कार्यकर्त्यांना पदं मिळायचे. महत्त्वाचे पदं जेव्हा यायचं तेव्हा लॉबिंग चालायचं आणि त्या लॉबिंगमध्ये ते पुढे जायचे. आम्ही काम करून 6-6 टर्म लोकातून निवडून येऊन पण आम्हाला संधी मिळायची नाही, ही आमची नाराजी होती. त्यामुळं आम्ही विचार केला की बाबा आता काय आपल्याला त्या लोकांसारखं आपल्याला काही गोष्टी करता येणार, आपण सामान्य आणि सुसंस्कृत लोक आहोत, आपल्याला काही अशा आगावच्या भानगडी करून काही गोष्टी आपण करू शकत नाही. त्याच्यामुळं शिंदे साहेबांचं जे सामान्याचं शिंदे साहेबांनी जे शून्यातून नेतृत्व केलेलं आहे, आज आज ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि सामान्य माणसाची नोंद घेणारा एक नेता म्हणून त्यांची आज महाराष्ट्रात एवढ्या कमी वेळात त्यांची जी ख्याती झाली आहे आणि उत्तरचे आमदार आमचे अगोदरचे दोन टर्मचे आमचे सहकारी आहेत, त्यांचे नगरसेवक म्हणून आमचे सोबती आहेत, त्यांचं बी काम आम्ही बघायलो की त्यांनी हजारो कोटी रुपयाचा निधी आज तरोडा भाग असो की नांदेड उत्तर मतदारसंघ असो, त्यांच्याकडे येईल त्या माणसाचं काम व्हायला. त्यामुळं आमचे कार्यकर्ते, बरेचसे कार्यकर्ते त्यांच्यामधून काम करून घ्यायले तर आम्हाला सांगायलेत की बाबा, एवढे चांगले आमदार असतावेळी तुम्ही का जायना झाले? त्याच्यामुळं मी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आणि आपल्या लोकलचे हेमंत भाऊ, आनंद जाधव साहेब, बालाजी भाऊ कल्याणकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश केलेला आहे.
ओके.
साहेब, तुम्ही 6 टर्म लोक
कदम हा एक वेळ काँग्रेसचे पदाधिकारी होते, ते प्रवेश केल्यानंतर काय म्हणणार आपण?
आज माझे सहकारी मित्र आणि पंचायत समिती सदस्य आमचे मंगेशराव कदम व त्यांचा परिवार, त्यांचे सहकारी मित्र आज नांदेडमध्ये प्रवेशनिमित्त जी रॅली काढली, आज शिवसेनेमध्ये 2 दिवसाखाली त्यांनी प्रवेश केला. त्यांनी आणि त्यांच्या सहपरिवार आणि सर्व मित्रांनी, सर्व त्यांच्या जनतेने. तर सांगायचं म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब यांचं काम बघून, यांचं एक सामान्य नेतृत्व बघून आज महाराष्ट्राला नेतृत्व मान्य आहे आणि आज सिद्ध करून दाखवलं मंगेशरावांनी की नांदेडला सुद्धा नेतृत्व हे महाराष्ट्र एकनाथभाई शिंदे साहेबांचं मान्य आहे. पर्याय म्हणजे आज मंगेशराव आमच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला, आम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कम उभं राहणार आहे. मुख्यमंत्री साहेब आहेतच आणि आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीमागं भक्कम उभं राहणार राहणार आहे. याचा फायदा शिवसेनेला 100%, मंगेशरावचा 100, त्यांचा परिवार, त्यांचे सहकारी मित्रांचा चांगला फायदा होईल पक्षाला आणि पक्ष वाढण्याची 100% ते सुद्धा माझ्या प्रयत्न करणार आहे माझ्यासोबत.
भाऊ, अजून किती आहे?
या निमित्ताने मी त्यांना आज जे प्रवेश केला शिवसेनेमध्ये त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्या सर्व परिवारास आणि सर्व मित्रास आज जे रॅली काढली त्याच्याबद्दल मी त्यांना स्वागत करून त्यांना शुभेच्छा देतो भावी काळात.
आणखी काय प्रवेश होणार आहेत?
येणार आहे का? कोणी संपर्क?
अजून सांगू शकत नाही, येणाऱ्या काळात काय काय होणार आहे तुम्हाला माहिती.
भाऊला काय आश्वासन आहे सर? मूळ आश्वासन काय?
आश्वासन असं काही नाही. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांचं काम बघून त्यांनी त्यांचं नेतृत्व त्यांनी मान्य केले आणि नांदेड जनतेने बी नेतृत्व मान्य केलं, त्याच्यामुळे हे प्रवेश केला त्यांनी.
बिलोली देगलूरची जनता त्यांना आमदारकीसाठी बघू इच्छिते. तुमचं काय मत आहे? तुमच्या पक्षातर्फे काय आहे मत?
येणाऱ्या काळात काय आहे ते तुम्हाला कळून जाईल. आता सांगण्यात काय पर्याय नाही.
जनतेची मागणी आहे मोठ्या प्रमाणामध्ये, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? जनतेची मागणी आहे.
होईल ना, येणाऱ्या काळात काय आहे ते पक्ष ठरवल. शिवसेना भाजप युतीची आहे, ते दोघं मिळून ठरवतील ते काय आहे ते
अहो, काँग्रेसचा हा गड मानला जातात, त्यांना सुरुंग लागला असं आपण म्हणतात. काँग्रेसचा नांदेड बालेकिल्ला आता सुरुंग
गड कोणाचाही नसतो. जनता ज्याच्या मागे आहे त्याचा गड असतो.
ओके.
ठीक आहे.